नमस्कार, मी सीमा महेश आहुजा, महासचिव, महाराष्ट्र महिला काँग्रेस. महाराष्ट्र प्रदेशचे जे अध्यक्ष आहेत काँग्रेसचे आपले नाना पटोले सर आणि सवालखे मॅडम यांच्या अध्यक्षतामध्ये मी आज पोलीस स्टेशनला गेले होते, उल्हासनगर पोलीस स्टेशनला. तिथे पोलीस आयुक्त साहेब आपले DCP sir यांना भेटण्यासाठी गेले होते. कालचं जे काही प्रकरण झालेलं आहे, 3 वर्षाच्या मुलीवरती जो अत्याचार झालेला आहे, तिला जाळलं गेलेलं आहे, त्या संदर्भामध्ये मी आज त्यांच्याशी बोलले. त्यांच्याशी जाऊन त्यांना विनंती केली की हा जो प्रकार झालेला आहे त्याचा जो गुन्हागार, ज्याने हा गुन्हा केलेला आहे त्याला, हे जे 3 वर्षाच्या मुलीवरती जो अत्याचार झालेला आहे त्या गुन्हेगाराला सक्त त्याला सजा झालीच पाहिजे, ही विनंती मी सरांना करून आलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या ज्या महिला आहेत, ज्या मुली आहेत, ज्या शाळेत जाणाऱ्या मुली आहेत, छोटे छोटे लहान लहान मुलं आहेत, ते आता असुरक्षित आहेत, त्यांचंसुद्धा संरक्षण उत्तम झालं पाहिजे, ह्याचीसुद्धा दक्षता पोलीस स्टेशनने घेतली पाहिजे.